अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आता 10 एप्रिल 2024 म्हणजेच पुढच्या महिन्यामध्ये आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन येणार आहे, ज्याला आपण स्वामी जयंती म्हणून सुद्धा ओळखतो. तर या प्रकट दिनापर्यंत आपण, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काल की आपण आपल्याला 21 दिवसांची सेवा चालू करायची आहे. आणि ज्यांना 21 दिवसाची सेवा शक्य नाही ज्या लोकांना, त्यांनी 11 दिवसाची सुद्धा किंवा 7 दिवसांची सुद्धा, म्हणजे प्रकट दिनापासून प्रकट दिनाच्या अगोदर 7 दिवस अगोदर किंवा 11 दिवस आधी पण तुम्ही ह्या सगळ्या सेवा चालू करू शकता, ज्या मी कालच्या वेळेमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पण त्याचबरोबर अजूनही काही आपल्याला सेवा करायच्या आहेत. अतिशय साध्या आणि सोप्या अशा सेवा आहेत, पण अतिशय प्रभावशाली या सेवा आहेत, ज्या प्रत्येकाने कराव्या अशी मी इच्छा व्यक्त करेल. कालच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एका दादांनी का ताईंनी कमेंट केली होती की नोकरीविषयक म्हणजे मला नोकरी मिळावी म्हणून काही सेवा सांगा ताई, कारण की खूप अडचणी येत आहेत, असं ताईंनी कमेंट केली होती. ताई किंवा दादा आहेत त्यांनी कमेंट केली होती. तर त्यांच्यासाठी आणि सगळ्या जे कोणी व्हिडिओ पाहत आहेत त्या सगळ्यांसाठी हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे व्हिडिओ, कारण की आपल्याला अशी मी एक सेवा सांगणार आजच्या व्हिडिओमध्ये, ज्या सेवेने तुमच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी शक्य नाही त्या सुद्धा म्हणजे अशक्य वाटतात तुम्हाला ज्या गोष्टी, त्या सुद्धा शक्य होतील. एवढी प्रभावशाली सेवा आहे, एवढी तुम्हाला म्हणजे महत्त्वपूर्ण सेवा आहे, जी तुम्हाला प्रकट दिनापर्यंत 21 दिवसाची सेवा तर करायचीच आहे, पण त्याचबरोबर तुम्ही जर रोज ही सेवा तुमच्या नित्यसेवेत जर ॲड केली, त्याचबरोबर दर गुरुवारी जर ही सेवा तुम्ही आवर्जून केली किंवा रोज रोज नित्यनियमाने जर तुम्ही पठण केलं, दिवसातून थोडा वेळ काढून हे पठण केलं, तर खरंच सांगेल 100% तुमची जी काही अडलेली कामं आहेत ती सगळी कामं तुमची मार्गी लागतील. त्याचबरोबर ज्यांच्या आयुष्यामध्ये राजयोग नाही आहे तो राजयोग सुद्धा त्यांच्या आयुष्यात येणार आहे, अशी आजची ही प्रभावशाली सेवा आहे. कारण की खूप लोकांना असा प्रश्न पडतो की आम्ही नोकरीसाठी धडपडतो आहे, एज्युकेशन आहे, सगळ्या गोष्टी आहेत, शिक्षण व्यवस्थित झालं आहे, पण आम्हाला नोकरी मिळत नाही आहे. नोकरी मिळते पण ती मनासारखी नाही आहे, त्याच्यामध्ये म्हणजे अक्षरशः म्हणजे म्हणतो ना की पाहिजे तशी नोकरी मिळत नाही आहे, मग कुठेतरी मन मारून ती नोकरी एखादी करावी लागते आहे जिथे म्हणजे मन लागत नाही अशा ठिकाणी. त्याचबरोबर काही ठिकाणी काही लोकांचा असाही प्रश्न असतो की आम्ही नोकरीमध्ये खूप मेहनत घेतो आहे, खूप कष्ट करतो आहे, पण आम्हाला प्रमोशन मिळत नाही आहे, आमची जे काही पगार आहे ते पगारवाढ होत नाही आहे त्या नोकरीमध्ये आणि आमच्या घरातलं त्या उत्पन्नामध्ये भागत सुद्धा नाही आहे. तर अशा वेळेस आपलं कामांमध्ये म्हणजे नोकरी मिळावी, त्याचबरोबर आपल्याला नोकरीमध्ये प्रमोशन मिळावं, तुमचा व्यवसाय असेल व्यवसाय चांगला चालावा, उद्योगधंदा चांगला चालावा, अशी जर इच्छा असेल तर आवर्जून या सगळ्या सेवा करा. त्याचबरोबर अजून एक म्हणजे दोन सेवा सांगणार आहे तुम्हाला, तर ते सांगते की तुम्हाला जर अजून तुमच्या आयुष्यात राजयोग नसेल, तुमचा जो गुरुबळ आहे, प्रत्येक जण ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की तुमचा गुरुबळ कमकुवत आहे, तुम्हाला तुमची जिथे तुम्ही पत्रिका दाखवली असेल त्यांनी तुम्हाला पंडितांनी किंवा ब्राह्मणांनी सांगितलं असेल की तुमचा गुरुबळ कमकुवत आहे, तुमचा गुरुबळ नाजूक आहे, त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात काही चांगली गोष्ट होत नाही आहे, तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाही आहे, असं खूप ठिकाणी ऐकलं असेल. पण खरंच सांगेल, आजची जी सेवा तुम्हाला सांगणार त्या सेवेतून तुम्हाला राजयोग तुमच्या आयुष्यात येणारच आहे. पण तुमचा गुरुबळ जर नाजूक असेल, कमकुवत असेल, तो सुद्धा प्रखर म्हणजे प्रबळ होणार आहे, चांगला तुमचा मजबूत होणार आहे गुरुबळ. आणि गुरुबळ जर आपला मजबूत झाला ना तर खरंच सांगते, गुरुबळ मजबूत होणं म्हणजे काय, तर आपल्या गुरूंची आपल्यावरती कृपादृष्टी असणं, आपल्या गुरूंचं आपल्यावरती सदैव वरदहस्त असणं, म्हणजेच आपला गुरुबळ हा चांगला असणं, ह्यालाच म्हणतात गुरुबळ चांगला असणं. तर अशा प्रकारे तुम्हाला ती सेवा काय आहे, महत्त्वपूर्ण आहे, अतिशय प्रभावशाली आहे, ती सेवा सांगायला सुरुवात करते. आणि त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करायला, आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आपण पहिली सेवा तुम्हाला सांगेल ती म्हणजे तुम्ही आता म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा जो प्रकट दिन येणार आहे 10 मार्च 2000 एप्रिलला, त्याच्या आधी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण देखील करू शकता. हो, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. तुम्हाला एक म्हणाल की मी तुम्हाला 2 आठवडे तरी मिळतील गुरुचरित्राचं पारायण. ज्यांना या 21 मार्चपासून ज्यांना चालू करता येईल गुरुवारपासून, त्यांनी जर चालू केलं तर आवर्जून चालू करा गुरुचरित्राचं पारायण प्रकट दिनासाठी. आणि त्याचबरोबर ज्यांना या आठवड्यात शक्य नाही पुढच्या, त्यांनी त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये तुमचा मासिक धर्म असेल, काही अडचण नसेल, काही विटाळ सुतक जर काही नसेल तुमच्या घरामध्ये अडचण, तर नक्कीच तुम्ही प्रकट दिनाच्या 7 दिवस अगोदर सुद्धा गुरुचरित्राचं पारायण करू शकता. आवर्जून करा. खरं सांगते, gurucharitraparayan करणारी व्यक्ती अतिशय म्हणजे म्हणता ना की ती खूपच म्हणजे नशीबवान असते आणि तिच्या एवढी भाग्यवान ती व्यक्ती नाही की जिच्या मनामध्ये विचार येणं की मी गुरुचरित्राचं पारायण करावं. म्हणून सप्ताह असेल त्याच वेळेस आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं नसतं. आपण जेव्हा मनामध्ये म्हणतात ना, मन असेल पवित्र तर सदा वाचावे gurucharitra. त्याचप्रमाणे आपण आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन येणार आहे, स्वामी महाराजांची जयंती येणार आहे, त्यासाठी आपल्याला होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. कारण की स्वामी महाराजांनी आपल्या आयुष्यात आपल्याला खूप काही दिलेलं आहे आणि त्या दिलेल्या गोष्टींचंच ऋण म्हणून आपल्याला काहीही न मागता, मी तर म्हणेल की काहीही न मागता तुम्ही या सगळ्या सेवा करा ज्या सांगत आलेली आहे तुम्हाला. जर तुम्ही ह्या सेवा केल्या तर खरंच सांगेल, तुमच्या मनात जी काही कुठे इच्छा असेल, जी तुम्ही व्यक्त सुद्धा केली नसेल स्वामी महाराजांसमोर, ती सुद्धा तुमची स्वामी महाराज पूर्ण करतील. आणि जी इच्छा व्यक्त केली आहे त्याच्यापेक्षा 100 पटीने जास्त चांगलं तुमचं स्वामी महाराज नक्की करतील. आणि कारण की स्वामी महाराज कधीही आपल्या भक्तांचं वाईट करणार नाही, उलट चांगलंच करणार. आणि या सगळ्या सेवा करत असताना अजून एक सांगेल, या सगळ्या सेवा 21 दिवसांची, 11 दिवसांची किंवा 7 दिवसांची प्रकट दिनापर्यंत सेवा करत असताना जर तुम्ही संकल्पयुक्त इच्छा ठेवून सेवा करत असाल कुठली, आणि ती इच्छा जर पूर्ण नाही झाली तरी सुद्धा आपलं स्वामी महाराजांवरचा विश्वास आणि स्वामी महाराजांच्या सेवेवरचा विश्वास उठू द्यायचा नाही आहे. आपल्याला स्वामी महाराजांवरती 100% विश्वास ठेवायचा आहे. कारण की स्वामी महाराजांची काय लीला असेल ते आपल्याला माहिती नसतं. स्वामी महाराजांनी आपल्यासाठी आपण जे मागतोय त्याच्यापेक्षा कुठेतरी काहीतरी चांगलं लिहून ठेवलेलं असतं, चांगलं देणार असतात स्वामी महाराज. फक्त त्यासाठी थोडा आपल्याला वेळ सोसावा लागतो, थोडा काळ जाऊ द्यावा लागतो. बघा, तुम्ही स्वतःहून म्हणता की नाही, मी जे मागत होते त्याच्यापेक्षा जास्त पटीने स्वामी महाराजांनी मला जास्त चांगलं दिलेलं आहे. मी स्वतःहून सांगते की swami महाराजांना आमची जी इच्छा होती ती इच्छा म्हणजे जी व्यक्त केली swami महाराजांना, माझा स्वतःचा अनुभव आहे. घरासाठी जी इच्छा व्यक्त केली त्यापेक्षा खूप चांगल्या पटीने जास्त प्रमाणात घर मला swami महाराजांनी मिळवून दिलेलं आहे. आम्ही म्हणजे छोटंसं आम्ही म्हणजे व्यक्त करत होतो की आमचं छोटंसं घर असावं, पण त्याहीपेक्षा खूप जास्त पटीने चांगलं swami महाराजांनी थोडा वेळ घेतला, पण नक्कीच खूप चांगलं आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये swami महाराजांनी हे घर, हे चांगली वास्तू आम्हाला दिलेली आहे. त्याचमुळे सांगेल की नक्कीच हिरमोड करायचं नाही, मन नाराज करून घ्यायचं नाही, swami महाराजांचा विश्वास ना डगमगू द्यायचा नाही. आपला विश्वास स्वामींवरती सदैव कायम ठेवायचा आहे. कारण की असं समजायचं की swami महाराज आपली परीक्षा घेत आहेत, कुठेतरी आपला प्रारब्धमध्ये येतो आहे, प्रारब्धाचे भोगमध्ये येत आहेत, ते हळूहळू कमी झाले की नक्कीच तुमचे सगळं चांगलं होणार आहे. तर आज जास्त वेळ न घेता तुम्हाला सेवा सांगायला सुरुवात करते. तर तुम्हाला सर्वप्रथम सांगितलं की तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण देखील तुम्ही करू शकता, नियम अटी सगळ्यांना माहिती आहेत. आता गुरुचरित्राचं पारायण प्रत्येकाला करणं शक्य नाही आहे, कारण की धावपळीचं जग आहे, खूप लोकांना जॉब आहे, सकाळी गेले की संध्याकाळी येतात, लहान बाळ आहे, वयस्कर मंडळी आहे, जॉईंट फॅमिली आहे, त्याच्यामुळे नियम सांभाळून गुरुचरित्राचे नियम खूप कठीण आहेत, म्हणून खूप लोक गुरुचरित्राचं पारायण देखील करत नाहीत. त्याचा सुद्धा पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, आता येत्या 21 मार्चपासून आपले तुम्ही प्रकट दिनापर्यंत किंवा नित्यसेवेमध्ये रोज ही सेवा तुम्हाला ॲड करायची आहे. तुम्हाला सांगते ती म्हणजे तुम्हाला गुरुचरित्रामधील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय याचं पठण करायचं आहे तुम्हाला. आणि हे जे दोन अध्याय आहेत हे गुरुचरित्रामधले मेरुमणी म्हणून मानले गेलेले आहेत. ह्या दोन अध्यायाच्या रोजच्या नित्य पठणाने, नित्यसेवेच्या रोज जर आपण ही सेवा जर ॲड केली, गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय रोज जर पठण केला, ज्यांना रोज शक्य नाही त्यांनी गुरुवारी तरी आवर्जून पठण करावा हा अध्याय. जर नक्कीच ही जर तुम्ही नित्यनियमाने सवय लावून घेतली ना तुम्ही स्वतःला, आणि या 21 मार्च पासून प्रकट दिनापर्यंत संकल्पयुक्त जर तुम्ही ही सेवा केली तर खरंच सांगते तुमची जी काही नोकरी विषयक संतती होत नाही आहे, लग्न जमत नाही आहे, ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या सगळ्या समस्या मार्गी लागतील. त्याचबरोबर आता मी तुम्हाला सांगते की 14वा अध्याय म्हणजे गुरुचरित्राचा 14वा अध्याय का वाचावा. सर्वप्रथम आपल्याला गुरुचरित्राचा 14वा अध्याय हा माहिती आहे, हा तुम्हाला कमीत कमी 10 रुपयाची किंमत आहे. हे जो अध्याय तुम्हाला कुठल्याही धार्मिक स्थळी दुकानात भेटून जाईल आणि त्याचबरोबर केंद्राच्या शॉपमध्ये सुद्धा भेटून जाईल. पण आता मी तुम्हाला सांगेल की हे का दाखवलं आहे तुम्हाला छोटीशी पोथी 14वा अध्यायाची, कारण की आता मी तुम्हाला म्हटलं गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय आपला रोज नित्यनियमाने तुम्ही वाचा किंवा 21 मार्च पासून प्रकट दिनापर्यंत संकल्पयुक्त तुम्ही 21 दिवस याचं पठण करा, संकल्पयुक्त इच्छा व्यक्त करून जी काही इच्छा असेल. मग तुम्ही काय करताल की गुरुचरित्राची मोठी पोथी तुमच्या घरामध्ये असेल तर ती तुम्ही काढाल ग्रंथ आणि रोज हाताळताल, तर तसं करायचं नाही आहे. gurucharitra हा जो ग्रंथ आहे तो अतिशय पवित्र आहे, त्याला कुठल्याही प्रकारची शिवता शिवत लागालाग होता कामा नये, कारण की हा इतका पवित्र ग्रंथ आहे ना की खुद्द दत्त महाराजांचं त्यांच्यामध्ये सूक्ष्म रूपात त्यांचं स्थान असतं, त्याच्यामुळे आपल्याला कुठल्या प्रकारची शिवता शिवत त्याला करायची नसते. कारण की आपण दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या आपल्या म्हणजे सवयींमध्ये आपण कुठे कसा आपला शिवता शिवत विटाळ होऊ शकतो ते सांगता येत नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारे त्या ग्रंथाला हात लावायचा नाही, आपल्याला रोज त्याची काढघाल करायची नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला जवळच्या धार्मिक जे दुकान आहे तिथून तुम्हाला हा 14वा अध्याय आणि हा तुम्हाला दुसरा आहे 18वा अध्याय, हे 2 अध्याय तुम्हाला घेऊन यायचे आहेत. 10-10 रुपयाला काही जास्त किंमत नाही आहे, जेणेकरून तुम्ही रोज हे हाताळू शकाल. हे हाताळायला काही प्रॉब्लेम नाही आहे. हे 2 तुम्हाला पोथी घेऊन यायचे आहेत आणि तुम्हाला 21 मार्चपासून किंवा रोजच्या नित्यसेवेमध्ये आवर्जून किंवा प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी तुपाचा दिवा लावून किंवा सकाळी सकाळी तुम्ही कामाला जायच्या अगोदर देवपूजा झाली की लगेच तुम्ही हे अध्याय वाचू शकता. आता 14वा अध्याय वाचल्याने काय होणार आहे? 14वा अध्याय वाचल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही गंभीर संकट आहेत, गंभीर समस्या आहेत, काही बाधा झालेली आहे, गंडांतर काही झालेलं आहे तुम्हाला, त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये काही गंडांतर झालेलं असेल, काही बाहेरच्या बाधा झालेल्या असतील वास्तूला किंवा घरातल्या व्यक्तींना, त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये काही नोकरीविषयक समस्या असतील, तुम्हाला नोकरी चांगली मिळावी असं वाटत असेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही आहे, उद्योगधंदा चालत नाही आहे, असे खूप प्रश्न असतील, समस्या असतील, अडचणी असतील, तर त्या गंभीर समस्या अडचणी निवारण्याचं काम हा 14वा अध्याय करत असतं. इतका हा पॉवरफुल अध्याय आहे. त्याच्यामुळे आवर्जून सांगेल की नक्कीच 14वा अध्याय तरी रोज, नाही तुम्हाला 18वा अध्याय रोज वाचणं झालं तर 14वा अध्याय तरी रोजच्या नित्यसेवेमध्ये पठण करा. आणि 21 दिवस संकल्पयुक्त जर तुम्हाला 21 मार्चपासून प्रकट दिनापर्यंत जर वाचता आला तर आवर्जून वाचा. आणि ज्यांना रोज शक्य नाही आहे वाचणं किंवा प्रकट दिनापर्यंत देखील वाचणं शक्य नाही आहे, त्यांनी आवर्जून सांगेल की गुरुवारी तरी नक्कीच ही सेवा करा. बघा खूप मोठा बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यात जाणवलेल. महिन्याभरात मनोभावे श्रद्धेने जर तुम्ही रोज पठण केलं ना तर महिन्याभरात 2 महिन्यात तुम्हाला जाणवेल, अनुभूती येईल दत्त महाराजांची. त्याच्यामुळे खरंच सांगते, आपण आपल्या आयुष्यात स्वामी महाराजांच्या आणि दत्त महाराजांची जर सेवा चालू ठेवली ना रोज, तर खरंच कुठल्याही प्रकारची आपल्याला त्रास सहन करावे लागणार नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या समस्या आपल्या आयुष्यात ह्या कधीच येणार नाहीत, कुठल्याही संकट सुद्धा येणार नाहीत. कारण की खुद्द गुरूंचा म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा वरदहस्त आपल्यावरती असणार आहे या सेवेमुळे. त्याचबरोबर 18वा अध्याय का वाचायचा आहे? 18वा अध्याय यासाठी वाचायचा आहे की या अध्यायामध्ये आपल्याला हा अध्याय जर आपण रोज पठण केला किंवा 21 दिवस पठण केला तर आपल्या आयुष्यामध्ये राजयोग येण्याचे म्हणजे चान्सेस असतात. कसा तर आपली जी आर्थिक परिस्थिती नाजूक आहे या अध्यायामध्ये तसंच दिलेलं आहे. त्यांनी म्हणजे श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी त्यांचे जे काही भक्त होते त्यांना त्यांच्या गरिबीतून बाहेर काढून त्यांना कसं श्रीमंत केलं, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कसे सुखाचे दिवस आणून दिले, सुख समृद्धी ऐश्वर त्यांच्या आयुष्यात म्हणजे आणून दिलं, ते ह्या अध्यायामध्ये दिलेलं आहे. आणि हा जर अध्याय तुम्ही रोज वाचला किंवा 21 दिवस रोज संकल्पयुक्त पठण केला किंवा गुरुवारी जरी वाचला तरी त्याचं तुम्हाला खरंच सांगते खूप जास्त पटीने फळ मिळणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्हाला पाहिजे आहे, जे काही तुम्हाला चांगले दिवस पाहिजे आहे ते सगळे चांगले दिवस तुमच्या आयुष्यामध्ये यायला सुरुवात होतील. म्हणजेच काय तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे नांदरेल, धनधान्याने घर भरलेलं राहील. अशा प्रकारे राजयोग येण्यासाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच गुरुचरित्राचा 18वा अध्याय आवर्जून वाचायचा आहे.
एकदा तुम्ही पठण करा. सुरुवातीला तुम्हाला थोडा वेळ लागेल, पण हळूहळू तुमच्या मुखी बसलं, तोंडी बसलं की तुम्हाला थोडा कमी वेळ लागायला सुरुवात होऊन जाईल. तर खरंच सांगेल, आवर्जून हे दोन जे अध्याय आहेत ते आपल्या आयुष्याला एक कलाटणी देणारे अध्याय आहेत. मी सुद्धा ही सेवा सुरू केली आहे, तुम्ही सुद्धा ही सेवा सुरू करा आवर्जून. ज्यांनी वाचत आहेत हे गुरुचरित्राचे 2 अध्याय तर अतिशय उत्तम, पण ज्यांनी अजूनही ही सेवा सुरू केली नसेल तरी नक्कीच या 21 मार्च पासून प्रकट दिनापर्यंत मी तर म्हणेल की रोजच्या नित्यसेवेमध्ये हे 2 अध्यायांची सेवा ॲड करा आणि बघा काय अनुभव मिळेल. तुम्ही स्वतः कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगताल की ताई नक्कीच याची आम्हाला या अध्याय वाचल्यामुळे आमच्या आयुष्यामध्ये खूप छान अनुभव आलेला आहे. तुम्ही स्वतः कमेंट करताल. त्याच्यामुळे सांगेल की ज्या ताईंना मला प्रश्न विचारला होता की नोकरीविषयी काही सेवा सांगा, तर नक्कीच आवर्जून त्या ताईंना सांगेल किंवा जे दादा होते त्यांना सांगेल की ही सेवा आवर्जून चालू करा आणि मनोभावे श्रद्धेने करा. आता याचे काही नियम आहेत का? तर आपण gurucharitra पारायण करताना जे नियम पाळतो ते नियम ह्या 2 अध्याय वाचताना आपल्याला पाळायचे नाही आहेत. फक्त एकच आहे, संकल्पयुक्त करत आहात किंवा रोज नित्यसेवेमध्ये वाचत असाल तर तुम्हाला संकल्प जे करून वाचणार आहेत त्यांनी मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे, कुठलंही खायचं नाही आहे. जेवढे संकल्पयुक्त दिवस तुम्ही वाचणार आहात तेवढे दिवस. आता जे नित्यसेवेमध्ये रोज वाचणार आहेत त्यांनी काय करायचं आहे, भले तुमच्या घरामध्ये मांसाहार होत असेल, तुम्ही मांसाहार करत असाल तर काय करायचं आहे, ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार होतो आहे त्या दिवशी या पोथीकडे पाहायचं सुद्धा नाही आहे, या पोथीला हात सुद्धा लावायचा नाहीये. भलेही गुरुचरित्रातील हा एक अध्याय आहे पण खूप अतिशय पवित्र आहे. गुरुचरित्राचा हा एक ग्रंथ म्हणजे अध्याय आहे, त्याची पवित्रता तेवढीच सांभाळायची आहे आपल्याला. त्याच्यामुळे त्या दिवशी नक्कीच आवर्जून हा ग्रंथाकडे पाहायचं नाही आहे. आणि जर तुम्ही संध्याकाळी नॉनव्हेज खाणार असाल, मांसाहार तुमच्या घरामध्ये होणार असेल, तुम्ही खात नसाल पण इतर मंडळी करून खाऊ घालायचं असेल त्यांना, तर सकाळी सकाळी लवकर उठून तुम्ही तो अध्याय वाचून घ्या तरीही चालेल. पण नक्कीच तुम्ही ह्याला मांसाहार ज्या दिवशी करणार त्याला ह्याला बघायचं सुद्धा नाही आहे. आणि परान्न म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालेल, कारण की कोणाची संतती होण्याविषयक सुद्धा इच्छा असते, त्याच्यामुळे ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालेल. पण संकल्पयुक्त जर करणार असाल तर खरंच सांगेल की तुम्हाला परान्न वर्ज्य करा आणि मांसाहार वर्ज्य करा. जरीही तुम्ही मांसाहार करत असाल तरी मांसाहार वर्ज्य करावा लागेल. मी तर म्हणेल की 100% मांसाहार सोडूनच द्या, मांसाहार केल्याने काही मिळत नाही. आणि मांसाहार ज्या दिवशी तुम्ही कराल त्या दिवशी जेवढं काही तुम्ही आदल्या दिवशी जे म्हणजे आधी जे काही पुण्य मिळवलेलं आहे, पारायण नित्यसेवा जे काही पुण्य मिळवलेलं आहे ते सगळं पुण्य तुमच्या एका दिवसाच्या मांसाहार केल्यामुळे नष्ट होऊन जातं. त्यामुळे नक्कीच मांसाहार नाही केला सोडूनच द्या, मी तर म्हणेल, अशी विनंती करेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळाली असेल तर आवर्जून 21 मार्च पासून प्रकट दिनापर्यंत किंवा नित्य नियमाने रोजच्या नित्यसेवेमध्ये ह्या 2 अध्यायांचं पठण करायला नक्कीच विसरू नका. बघा, खूप मोठे अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. दत्त महाराजांचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा तुमच्यावरती वरदहस्त असो, गुरुकृपा तुमच्यावर व्हावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.